संपूर्ण महाराष्ट्राला नाही दिशा दिली, संपूर्ण देशाला दिशा देण्याचं एक मनामध्ये स्वप्न घेणारी गणपती मंडळ कुठे असतील तर या हिंदुस्थानमध्ये सगळ्यात जास्त गणपती मंडळ या पुणे शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतील, जी देशाला दिशा देण्यासाठी काम करतात. टिळकांचं उदाहरण घेतलं, लोकमान्य टिळक. आज तीन उत्सव आहेत त्या राज्यामध्ये ज्या राज्याच्या जनप्रवाहामध्ये सामील झालेले आहेत. तो उत्सव आमचा आम्हाला वाटतो, ते कारुण्य, ते संवेदना, तो विरह जातानाचा. बाप्पा ज्यावेळी आपण त्याला शेवटचा निरोप द्यायला जातो त्यावेळी अशी दादांनी मगाशी व्यक्त केली ती भावना मी सांगतो, ती गाणी कशासाठी हवी आहे, तो डीजे कशासाठी हवाय. बरं, ती आपण पाहतो ना, एक समोर एक गाडी असते कार्यकर्त्यांची, मध्ये एक गाडी असते त्यांच्या खानपानाची, त्याच्या मागे गाडी असते वाद्यांची, त्याच्या मागे गाडी असते बॅटरी जनरेटरची, आणि त्याच्या मागे बाप्पा असतो. बाप्पा सगळ्यात शेवटी, आम्ही सगळ्यात पुढे. हे आपल्याला बदलावं लागेल. का बदलावं लागेल? माझ्या शेवटच्या क्षणी माझ्या मुलांनी दारू पेलेली मला आवडणार नाही. माझी अंत्ययात्रा निघालेली आहे, मला निरोप देत आहे, त्यावेळी माझी मुलं दारू पेलेली मला नाही आवडणार. माझ्या मुलांनी गुटखा खाऊन मिरवणुकीमध्ये सामील व्हावं मला नाही आवडणार. माझ्या मिरवणुकीमध्ये, शेवटच्या निरोपाच्या मिरवणुकीमध्ये प्लास्टिकच्या बाटल्या, वाया गेलेलं अन्न, गुटखा, दारूच्या बाटल्या मागे पडलेलं मला नाही आवडणार. थिल्लर गाण्यांवर नाचका मला नाही आवडणार. मग बाप्पाला कसं आवडेल? तो तर आपला सगळा प्रतिपाद्य विषय आहे.